रामकृष्ण हरी. जात्यावरची संस्कृती दिवसेंदिवस बंद पडत चाललेली आहे. जात्यावरील गाणे हे अतिशय सुंदर आहेत. ज्या जात्यावरच्या गा जात्यावरच्या गाण्यावरील अ, अर्थपूर्ण असे गाणे आहेत. आज या ठिकाणी नाव
कमलाबाई प्रल्हादराव नारे.
नारे ह्या जात्यावरील सुंदर सासू सुनेचं गीत म्हणत आहेत.
बोलू नको सून बाई टोचून टोचून, बोलू नको सून बाई टोचून टोचून, सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण, सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण.
बोलू नको बाई टोचून टोचून, बोलू नको बाई टोचून टोचून, सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण, सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण.
सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण, सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण. दुधाचा काल्याचा घास भरविला, दुधाचा काल्याचा घास भरविला, सुनबाई आल्यानंतर वाला वाला झाला, सुनबाई आल्यानंतर वाला वाला झाला. बोल आल्याचा घास भरविला, दुधाचा काल्याचा घास भरविला, सुनबाई आल्यानंतर वाला वाला झाला, सुनबाई आल्यानंतर वाला वाला झाला.
दुधाचा काला काला बाई आल्यानंतर वाला वाला झाला, बाई आल्यानंतर वाला वाला झाला.
बांधिल्या मी हैल्या माळ्या, बांधिले मी घर, बांधिल्या मी हैल्या माळ्या, बांधिले मी घर, आई बाप आहेत माझे घराच्या बाहेर, आई बाप आहेत माझे घराच्या बाहेर.
बांधिले मी घर, आई बाप आहे माझ्या घराच्या बाहेर.
बोलू नको सुनबाई टोचून टोचून, बोलू नको सुनबाई टोचून टोचून, सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण.
बोलू
सग बाई टोचून टोचून, बोलू नको सुनबाई टोचून टोचून, सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण, सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण.
बोलू नको
धुन मी धुईन भांडे मी घासीन, धुन मी धुईन भांडे मी घासीन, तरी मला एक वेळा जेवण देन, तरी मला एक वेळा जेवण देन.
धुन मी धुईन.
इन भांडे मी घासीन, धुन मी धुईन, भांडे मी घासीन, तरी मला एक वेळा जेवण देन, तरी मला एक वेळा जेवण देन. बोलू नको सुनबाई टोचून टोचून, बोलू नको सुनबाई टोचून टोचून, सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण, सगळ्यांना एक वेळा न बोलू नको सुनबाई टोचून टोकून, सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण, सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण. तुकाराम म्हणे सर्व आहे खोटे, तुकाराम म्हणे सर्व आहे खोटे, आई बाप आहेत माझे देवापेक्षा मोठे, आई बाप आहेत माझे देवापेक्षा मोठे. तुकाराम म्हणे सर्व आहे खोटे, तुकाराम म्हणे सर्व आहे खोटे, आई बाप आहेत माझे देवापेक्षा मोठे, आई बाप आहेत माझे देवापेक्षा मोठे. बोलू नको सुनबाई टोचून टोचून, बोलू नको सुनबाई टोचून टोचून, सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण, सगळ्यांना एक वेळा येते म्हातारपण. गजानन महाराज की जय.